महाड MIDCमधील नव्याने उभा राहत असलेल्या ग्रासीम इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीविरोधात देशमुख कांबळे परिसरातील स्थानिक ग्रामस्थ एकवटले आहेत. त्यांनी कंपनीच्या धोरणाविरोधात त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. कंपनीने स्थानिकांना रोजगार देण्याऐवजी ठेकेदारी पद्धतीने बाहेरील कामगारांची भरती केली आहे. कुशल कामगारांना देखील थर्ड पार्टी पद्धतीने नोकऱ्या देण्यात आल्या आहेत. या विरोधात ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. त्यांनी कंपनीविरोधात कंपनीच्या गेटवर आंदोलन सुरू केले आहे. कंपनीने स्थानिकांना रोजगार द्यावा, कुशल कामगार स्थानिकच घ्यावेत, तसेच कंपनीला आवश्यक साहित्यांचा पुरवठा करण्यासाठी स्थानिक ठेकेदारांच नेमावेत अशी त्यांनी मागणी केली आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी अनेकदा कंपनी प्रशासनाशी संपर्क साधला, परंतु त्याकडे कंपनीकडून दुर्लक्ष केले जात आहे. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. ग्रामस्थ आक्रमक होण्याची शक्यता लक्षात घेऊन या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
आज आम्ही संपूर्ण गाव या ठिकाणी या गेटवर आलेलो आहोत. आमचा मुख्य हेतू जो आहे तो आमच्या तरुणांना काम मिळालं पाहिजे. 2 वर्षापासून हा प्रोजेक्ट सुरू आहे, पण होत असताना आमची कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही. आमचे सर्व मान्यवर प्रमुख मार्गदर्शक या ठिकाणी कंपनीत येऊन अनेक वेळा आमच्या गावातील तरुणांना काम मिळालं पाहिजे. आमच्या सर्व लोकांना, ठेकेदार असतील, सर्व लोक असतील, प्रत्येक जे कंपनीत काम आहे ते प्रत्येक काम आमच्या लोकांनाच मिळालं पाहिजे. आमचा तो अधिकार आहे, पण ही लोकं आम्हाला वंचित ठेवत आहेत. आम्ही यांच्याविरुद्ध हे आंदोलन पुकारलं, आमचा आक्रोश आहे, आमचा गाव अख्खा इथं आलेला आहे. याच्या पुढे जर का आमची दखल घेतली गेली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि इथं आम्ही पेटवून देऊ ही कंपनी. जर का आमची मुलं लागत नसतील तर आमची मुलांना या ठिकाणी आम्ही जाणार कुठं? आणि म्हणून आम्ही या ठिकाणी तीव्र या ठिकाणी आक्रोश करून आम्ही जर का या कंपनीने आमची दखल घेतली नाही तर या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडलं जाईल. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी जर आज आम्ही शब्द घेऊन जाणार आहोत मॅनेजमेंटकडनं की आमची कुठल्या प्रकारची मुलं लागली पाहिजेत, आम्हाला काम मिळालं पाहिजे, आमच्या गावाला काम मिळालं पाहिजे, एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे.
छत्रपती.
2 वर्षापासून हा प्रकल्प चालू आहे. कधी आमची या गेटवरती आलो नाही, पण प्रकल्प आत्ता चालू झाला आहे. काही लोक त्यांनी कंपनीमध्ये घेतलेत, पण आमच्या गावामधील एकही माणूस त्यांनी घेतला नाही. जेव्हा प्रकल्प चालू झाला त्यावेळेला आमदार साहेब म्हटलेले की पहिले ह्या गावातली लोकं घेऊ आणि नंतर बाकीचे, पण तसं घडलं नाही. ती मॅनेजमेंट आमच्याबरोबर बोलायला बसत नाही, त्याकरता आम्ही गेटवरती आज गेट अडवलेला आहे. आज आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्या चर्चेमध्ये प्रश्न सुटला तर ठीक आहेत, नाही तर इथले स्थानिक आमदार, खासदार यांच्या माध्यमातून आम्ही अगदी मंत्रिमंडळापर्यंत म्हणजे केंद्र महाराष्ट्र सरकारकडून मागणी मागणार आहोत की हा प्रकल्प आमच्या इथं आला आहे, पण आमची एकही मुलगा नाही, व्यवसायही बाहेरच्या लोकांना आहेत, हे टर्नओव्हर वगैरे बघतात, तशा टाईप आमच्या इथं लोकच नाहीत. पण आज MIDCमध्ये आमच्या प्रत्येकाची कामं आहेत, कामाला आहेत. ही कंपनी एकही माणूस अजून घेतला नाही, त्याकरता हे आंदोलन केलं आहे. आम्ही त्यांना काही दिवसाचा अवधी देऊ, पण त्याच्यात जो प्रश्न सुटला नाही तर आम्ही लिगली उपोषण या मोर्चा असं काही करू. सर्व ग्रामस्थ आज गेटवरती आहेत आणि ह्यानंतर संपूर्ण आमच्या महिला मंडळ, तरुण वर्ग सगळंच गेटवर येऊन बसू, हा प्रश्न सुटला नाही तर.